मागील काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीचे विधानसभा सदस्य आमदार माननीय बबनराव लोणीकर यांनी भर सभेमध्ये शेतकऱ्यांविरोधात जे काही बेताल भाष्य केले होते, त्या दरम्यान महाराष्ट्रातील अनेक शेतकरी संघटना व अनेक शेतकरी हे त्या वक्तव्यावर नाराज होऊन विधानसभा सदस्य आमदार बबनराव लोणीकर यांचा निषेध करण्यासाठी आज सर्व शेतकरी व शिवनेरी शेतकरी संघटना जुन्नर तालुका सर्वजण एकत्रित जमून तहसीलदार कार्यालय जुन्नर येथे निवेदन देऊन जुन्नरचे नायब तहसीलदार श्रीमती रासकर मॅडम यांना निवेदन देण्यात आले आणि त्यांनी केलेल्या वाचाळ वक्तव्याचा सर्व शेतकरी संघटनेने निषेध व्यक्त केला व त्यांनी सरकारकडे विधानसभा सदस्य बबनराव लोणीकर यांचा राजीनामा घेण्याचे निवेदन दिले. यावेळी शिवनेरी शेतकरी संघटना अध्यक्ष डॉक्टर गणपत डुंबरे सर, शिवनेरी शेतकरी संघटना संस्थापक राजेंद्र डोमसे, मनसे शेतकरी सेना योगेंद्र तोडकर, आरपीआय सरचिटणीस जुन्नर तालुका संपतराव गायकवाड उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मारुती ढोले, जुन्नर.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो, विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की शेतकरी संघटनेचा शेतकरी एकजुटीचा
जय, जय. विजय असो, विजय असो.
सर्व शेतकरी संघटना, सर्व शेतकरी बांधव आज या ठिकाणी शेतकऱ्यांचा जो अपमान बबनराव लोणीकर यांनी जो केलाय त्याच्या निषेधार्थ त्यांनी राजीनामा द्यावा म्हणून या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी आम्ही राज्य शासनाचे जे प्रतिनिधी आणि तालुक्याचे तहसीलदार यांना निवेदन देऊन त्यांनी विधानसभा सदस्यपदाचा जो आमदार बबन लोणीकर यांचा राजीनाम्याची आम्ही मागणी करत आहोत. आज मंत्रालयामध्ये जी कॅबिनेटची बैठक आहे, त्याचप्रमाणे जे अधिवेशन चालू होणार आहे त्यामध्ये हा प्रश्न उपस्थित करावा या दृष्टीने आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार यांना या ठिकाणी निवेदन देणार आहोत. यानंतर जय शिवराय शेतकरी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर गणपतराव डुंबरे यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बबनराव लोणीकर यांचा निषेध करण्याकरता जमलो आहोत. तसंच आपली दुसरी मागणी अशी की कर्जमाफी योजना, ते कर्जमाफी योजनेसाठी त्यांनी मतं मागितली आणि आता ते कर्जमाफी देत नाही, याच्याकरता आम्ही सर्वजण इथं तहसीलदारांना निवेदन देण्याकरता आलो आहोत. जय शिवराय.
बबनराव लोणीकर हे जे भाजपचे आमदार आहेत, यांनी जे परवाच्या दिवशी जे सभेमध्ये जे विधान वापरलं त्यामध्ये शेतकऱ्यांचा बद्दल अश्लील शब्दात त्यांनी वर्णन केलं. अशा बबनराव लोणीकरांचा आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो आणि त्यांचा राजीनामा मागतो.
पाचवी नापास भाजपचा आमदार बबन लोणीकर यांनी या चार पाच दिवसापूर्वी शेतकऱ्यांविषयी जे बेताल वक्तव्य केलं त्याचा प्रथम आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांनी म्हटलं की तुमच्याकडे जे मोबाईल आहेत, ते डबडं आहे, तुमच्याकडे जे चपला आहेत, बूट आहेत, ते सगळे आम्ही देतो आणि आमचा पंतप्रधान तुम्हाला सहा हजार रुपये देतो आणि त्याच्यावर पेरण्या करतो. आम्ही बबनराव लोणीकरांना एक विचारतो, तुमच्या सहा हजार पेरण्या होतात का? तर आम्ही तुम्हाला सहा हजार रुपये देतो, तुम्ही पेरणी करून दाखवा. असे बेताल वक्तव्य करणाऱ्या बबन लोणीकरांचा बबन लोणीकरांना सत्तेतून हटवा अशी पण आम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो. अशी अशा जर व्यक्ती जर नेहमी आमचा जर अपमान करत असेल तर आम्ही सुद्धा शंड नाही आहे. आम्ही एक दिवस तुमच्या परतूर तालुक्यात येऊन तुम्हाला धडा शिकू आणि येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत शेतकरी म्हणून तिथं सगळ्या शेतकऱ्यांचंच राज्य असेल आणि बबनरावला धडा शिकवल्याशिवाय आमचे शेतकरी राहणार नाही. आणि माता भगिनी आणि सर्व तरुणांना, सर्व शेतकऱ्यांचा बा आमचा बाप काढणारा तू कोण? अरे आम्हाला आमचा बाप आमचा कष्ट करतो, आम्हाला शिकवतो, आम्हाला शिक्षण दिलं, आम्ही आमचे कष्ट करतो, आम्ही आमचे कपडे कपड्याला त घेतो आणि तू खुशाल म्हणतो आमच्या आम्ही आम्ही तुम्हाला कपडा लेतो, लत्ता देतो. अरे तुझ्या अंगावर जो कपडा आहे तो जनतेने तुला पाठवलेला आहे, जनतेने तुला आमदारकी दिली आणि तुला जे मानधन मिळतं दोन लाख एकसष्ट हजार दोनशे सोळा हजार रुपये तुला जे मानधन भेटतं महिन्याला ते सुद्धा जनतेतून आम्ही आमच्या करातून तुला ते मा मानधन दिलं जातं. तुला जर एस टी फ्री, विमान फ्री, सर्व फ्री आणि तू खुशाल म्हणतो आमचा बाप काढतो. अरे लाज वाटली पाहिजे हरामखोर बबन बबन्या लोणीकर, तुला लाज वाटली पाहिजे. तुला या पुढील काळामध्ये आमचा शेतकरी नक्कीच धडा शिकवला शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि जुन्नर तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने मी आमदार, भाजपचा आमदार आणि माजी मंत्री बबन लोणीकर यांचा जाहीर निषेध करतो. अधिवेशन आज सुरू होत आहे. या अधिवेशनातील खरंच जर शेतकऱ्यांचा या आमदारांना, महाराष्ट्रातील आमदारांना कळवळा असेल तर त्यांनी या आमदार बबन लोणीकरांचा आज राजीनाम्याची मागणी करून त्यांना सत्तेवर पाय उतार करण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील आमदारांनी एकजुटीने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांचा राजीनामा घ्यावा आणि अशी आमची शेतकरी तमाम शेतकरी संघ बांधव व शेतकरी संघटनेच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन आम्ही मागणी करत आहोत.
बाबू बाबू राग येऊ.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.